माजी मंत्री अमित विलासराव देशमुख यांनी परळी येथील वैद्यनाथ ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेऊन त्या ठिकाणी रुद्राभिषेक केला. यावेळी त्यांच्यासोबत त्यांचा सहकुटुंब परिवार देखील यावेळी उपस्थित होता. सदर अभिषेक आज रविवार दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी दुपारी दोन वाजता केला. महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री अमित विलासराव देशमुख हे आज परळी या ठिकाणी आले होते. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असणारे परळी वैद्यनाथ ज्योतिर्लिंग या ठिकाणी ज्योतिर्लिंग येथे माजी मंत्री अमित विलासराव देशमुख यांच्यासह सहपरिवाराने त्या ठिकाणी देवाचा रुद्राभिषेक केला व महापूजा केली. यावेळी त्यांच्यासोबत सहकुटुंब देखील उपस्थित होते. यावेळी काही कार्यकर्ते, पदाधिकारी देखील त्यांच्यासोबत उपस्थित होते.
आचम्य केशवाय स्वाहा. माधवाय स्वाहा. विष्णवे नमः. त्रिविक्रमाय नमः. श्रीधराय नमः.
अशा प्रकारे माजी मंत्री अमित विलासराव देशमुख यांनी परळी वैजनाथ मंदिरात महापूजा केली.